तर चंद्रपूर शहरातल्या जटपुरा गेट लगत जीर्ण अवस्थेत असलेल्या उत्तम लॉजच्या इमारतीचा एक भाग दूध विक्रेता महिलेवरती कोसळला. त्यामुळे गंभीर जखमी झाल्याची घटना घडलेली आहे. मनीषा लोखंडे असं या जखमी झालेल्या महिलेचं नाव आहे. ही महिला रोज उत्तम लॉज खाली बसून दूध विकण्याचं काम करते. मात्र या घटनेनंतर जखमी महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या इमारतीला महानगरपालिकेकडनं दोन वर्ष आधीच पाडण्याची नोटीस ही बजावण्यात आली होती. मात्र त्यानंतरही इथे इमारत उभी आहे.
आज सकाळी साडेसात वाजता उत्तम लॉज ही बिल्डिंग म्हणजे पाण्यामुळे अजीर्ण झाल्यामुळे, खूप जुनी बिल्डिंग असल्यामुळे अं, मनीषा लोखंडे या दूध विकत असताना त्यांच्या अंगावर बिल्डिंगचा म्हणजे कोणता पडलेला पडला, अं, त्यांना खूप मार लागला आहे. हे जो बिल्डिंग खूप जुनी आहे, कमीत कमी मला वाटतं एकशे पाच वर्ष वगैरे झाले असाल. त्यांना खूप मार लागला आहे न सिरियसच असल्यासारखे आहे आताच्या घ- घडीला. त्यामुळे शासनाला हीच विनंती आहे का तुरंत अशा चंद्रपूरमध्ये जेवढ्या बिल्डिंग असणार त्या तुरंत मध्ये विस्कळीत करण्यात यावा. अं, त्या बिल्डिंगवाल्याला काही हे करून त्या बिल्डिंगला असं आडागाडा करून त्या जागा खाली करण्यात यावी, का जेणेकरून समोर त्या माणसाचा जीव धोक्यात जाणार नाही.